Pachora तालुक्यातील गाडण बुद्रुक येथील कैलासवासी अंजली फाउंडेशनच्या वतीने सालाबादाप्रमाणे यंदाही दिवाळीनिमित्त गोरगरीब गरजू महिलांना साडी, चोळी व फराळाचे वाटप करून त्यांची दिवाळी गोड करण्यात आली. आज दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता गाडण बुद्रुक येथील हा कार्यक्रम माजी आमदार दिलीप भाऊ वाघ, कृषी कन्या वैशालीताई सूर्यवंशी, माजी जिल्हा परिषद सदस्य डी एम पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य विजयाताई पाटील, माजी पंचायत समिती अध्यक्ष सुभाष तुकाराम पाटील, सुनीताताई सुभाष पाटील यांचे प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी कैलासवासी अंजली फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर विजय सिंग राजपूत, उपाध्यक्ष सचिन पाटील, सचिव सरिता विजयसिंग राजपूत, करण सिंग कैलास सिंग राजपूत, रत्ना ओंकार पाटील, लक्ष्माबाई विक्रम सावंत, स्नेहल रितीन राजपूत, शेतकी संघ सदस्य अनिल धना पाटील, शिवदास तात्या पाटील, सेल्स टॅक्स अधिकारी शरद पाटील, विकासी कार्यकारी सोसायटीचे चेअरमन लीलाधर पाटील, हनुमानवाडी सरपंच आत्माराम राठोड, विष्णुनगरचे सरपंच रमेश पाटील, ग्रामपंचायत सदस्य गाडण बुद्रुक अनिल नाना पाटील व आदी गावातील मान्यवर, शेतकरी, तरुण मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नितीन विजयसिंग राजपूत यांनी सूत्रसंचालन केले व कैलासवासी अंजली फाउंडेशनचे विषयी व संस्थेचा कार्याची माहिती उपस्थितांना दिली. तर आभार केशव आधार देवरे यांनी मानले.
डॉक्टर साहेब, गार्डनमध्ये हा जो कार्यक्रम आयोजित केला होता, नेमका त्याचा उद्देश काय?
आम्ही हा कार्यक्रम, माझी मुलगी अंजली ही आठ दहा वर्षापूर्वी रेल रेल्वे ॲक्सिडेंटमध्ये वारली. तेव्हापासून गोरगरिबांना दिवाळी भेट म्हणून आम्ही त्या फाउंडेशनतर्फे साडी, फराळ हे वाटप करतो. यावर्षी मी नुकतंच बी जे पीमध्ये प्रवेश केल्यामुळे माझे सर्व परिवार बी जे पीचा सर्वांना बोलवलं. दिलीप भाऊ, डी एम पाटील, सुभाष मुंडे, वैश वैशुताई पाटील, अमोल भाऊ शिंदे, काटे सु मधुभाऊ काटे हे सर्वांना आमंत्रित केलं होतं. त्यांच्या हस्ते हा प्रोग्राम व्हावा व ते म्हणजे लोकांसमोर त्यांचाही चेहरा माझ्याबरोबर यावा अशी माझी इच्छा होती. त्यामुळे मी नेहमी दरवर्षी हा कार्यक्रम करतो आणि कुणाला न कुणाला आमंत्रित करतो.
यावेळेला दिवाळी कशी गोड करण्यात आली?
दिवाळी यावेळेस एक साडी आणि फराळाचा बॉक्स देऊन दिवाळी गोड करण्यात आली.
आजच्या या अंजली फाउंडेशनच्या वतीने स्वर्गवासी अंजली तिचे पिता माझे मित्र डॉक्टर राजपूत यांनी हा जो ब्राह्मण गावात कार्यक्रम ठेवलेला आहे, दरवर्षी डॉक्टर साहेब आपली कन्या वारल्यामुळे त्या कन्याच्या प्रित्यर्थ आपण काहीतरी सेवाभावी विचाराने आपल्या गावामध्ये काहीतरी दिवाळीच्या सणाला गोरगरिबांना आपण गोड गेलं पाहिजे, त्या दृष्टिकोनातनं त्यांनी हा कार्यक्रम आज ठेवलेला आहे. प्रत्येक वर्षी ते दिवाळीच्या सणाला गोरगरिबाला काही ना काही कुठल्या ना कुठल्या प्रकारे अगदी आपल्या दानाच्या रूपाने गोरगरिबांना दिवाळी चांगली जावी या दृष्टिकोनातनं ते काही ना काही देत असतात. त्याच उद्देशाने त्यांनी आज आपल्या Pachora तालुक्याचे माजी आमदार दिलीप भाऊ वाघ, वैशालीताई सूर्यवंशी, माझे मित्र पंचायत समितीचे सभापती सुभाषभाऊ पाटील, शरदभाऊ पाटील, गावातील सर्व ज्येष्ठ व श्रेष्ठ नेतेगण आणि सर्व कार्यक्रमाच्या कार्यक्रमासाठी बऱ्याच भगिनींना त्यांनी या ठिकाणी साड्या आणि फराळ देऊन एक चांगल्या पद्धतीत वापर केला, म्हणजे वाटप केलेलं आहे. अशा पद्धतीने त्यांनी कायमस्वरूपी आपल्या मुलीचं एक आठवण म्हणून सेवाभावी विचाराने असे कार्यक्रम त्यांच्या हातून नेहमीच घडवत अशी मी आई तुळजाभवानीला प्रार्थना करतो आणि त्यांना पुनश्च कार्यक्रमासाठी शुभेच्छा देतो.
आज कैवाशी अंजलाताई फाउंडेशनच्या निमित्त यांच्या वतीने गोरगरीब जनतेला आपले बा गाळ्यांचे डॉक्टर साहेब यांनी त्यांच्या मुलीच्या आठवण म्हणून गोरगरिबांना एक साडी आणि एक फरासा फरसाण म्हणून त्यांनी आड दिले. ज्यावेळेस समाजामध्ये काही देणं असतं ते कर्तव्य असतं, हे डॉक्टर साहेबांनी या या पंचक्रोशीतील लोकांना दाखवून दिलं आणि यांचा अनेक वर्षापासून या भागामध्ये छोटा मोठ्या रूपाने कार्यक्रम करत असतात आणि त्यांना भविष्यामध्ये भविष्यामध्ये या भागामध्ये अजून यांच्यापेक्षा जास्ती मोठा कार्यक्रम घेण्यासाठी त्यांना परमेश्वर आई तुळजाभवानी चांगली शक्ती देवो आणि आणि या निमित्ताने मी सर्व या पंचक्रोशी लोकांना शुभेच्छा देतो आणि डॉक्टर साहेबांना धन्यवाद देतो.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.